मी मतदान राजश्री पाटीलांना करेल.
का बरं?
का बरं? कारण की केंद्रामध्ये बीजेपी सत्ता येणार, तर त्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये कामं पण भरपूर येतील.
अगदी बरोबर.
जर आपण यांना मतदान केले, काय नाव आहे त्यांचं, देशमुखांना, तर आपल्या इथे कामं कमी येईल, कारण की केंद्रामध्ये त्यांची सत्ता नसणार.
संजय देशमुख. हा.
त्या कारणाने आपण जी केंद्रामध्ये सत्ता येत आहे त्यालाच इथे मतदान केलं तर काम चांगले येईल, डेव्हलपमेंट चांगली.
एक तरुण म्हणून आता बेरोजगारी वगैरे या प्रश्नावर सुद्धा बोलल्या जाते आणि जे महागाई आहे या विषयावर सुद्धा बोलल्या जाते, तर याबद्दलचा तुझा दृष्टिकोन कसा आहे?
महागाई सर आपण बघतो, 2014 मध्ये जे दिले, जे काँग्रेस सरकार सोडून गेली होती ते 2024 मध्ये त्या दुप्पट वाढ झालेली नाही आहे. जसं 2004 मध्ये अटलजींचं सरकार होतं तेव्हा 34, 32 नाही तर 34 रुपये लिटर हे पेट्रोल होतं. तर 14 मध्ये जेव्हा मनमोहन सिंग यांना काय म्हणते त्यांना, नरेंद्र मोदींना सोडून गेले तेव्हा त्यांनी 72 रुपये लिटर दिलं होतं. तेव्हा ते दुप्पटपेक्षा जास्त वाढ होती आणि आता सध्या 104 रुपये चालू आहे. तर मग हे सध्याची हे कंपॅरिझन पाहता हे काँग्रेस काळामध्ये जास्त महागाई वाढली होती. आणि आता राहिला बेरोजगारीचा मुद्दा.
बेरोजगारी.
बेरोजगारी जसं आपण आपल्यामध्ये स्किल असेल तर नोकरीही मिळणारच, कारण की भरपूर सगळ्यांना गव्हर्नमेंट नोकरी तर मिळणं मुश्किल आहे. तर प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा हे आहे सध्या जाहिराती, आपण स्किल असेल तर मिळणार नक्की नोकरी.
सध्या म्हणजे सर्वांचाच कल हा जवळपास भाजपकडेच आहे. त्यामुळं सगळ्याच समजा एकंदरीत जर मत पाहिलं तर सध्या जर आघाडीवर किंवा म्हणजे विकासाची कामे किंवा इतर सुविधाच्या बाबतीत किंवा योजना वगैरे राबवण्यासाठी आता सक्षम म्हणजे 10 वर्षापासून सत्तेवर भाजप आहे ना, त्यामुळेच लोकांचा कल हा परत भाजपच असा माझा अंदाज.
महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख की महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील?
राजश्री पाटील.
का बरं?
राजश्री पाटील.
का बरं?
हो, आमचं निश्चित आहे, आम्ही कोणाला देणार नाही त्याच्याशिवाय.
का बरं नेमकं असं कारण काय?
नाही नाही, आम्हाला तेच पाहिजे.
त्यांचं काम चांगलं असं तुमचं म्हणणं आहे का मग?
हो, चांगलं कार्य करत चालू आहे मोदीजी, त्याला
अच्छा, मोदींमुळे तुम्ही त्यांना मत देणार असं. हा हा.
मोदीमुळेच त्याला मत देणार.
चला, आता आपल्या वाशिमचे सुद्धा एक दादा मिळालेले आहे. दादा, यवतमाळ वाशिम मतदारसंघाकरिता आपल्या मतदारसंघामधून कोणता व्यक्ती खासदार म्हणून निवडून आला पाहिजे, तुझं काय मत आहे?
माझं मत आहे की बाबा संजय देशमुख यायला पाहिजेत.
का बरं?
संजय देशमुख 5 वर्ष जेव्हा सत्तेत समजा भावना गवळी पण होत्यात कंटिन्यू 5-4 टर्म मध्ये, कुठला विकास झालेला आहे आतापर्यंत आपल्याला कळालंच नाही. आणि आता नवीन एखाद्या संधी मिळाली तर काय हरकत आहे?
तसं तर मग राजश्री पाटील या सुद्धा नवीन आहे.
बरोबर आहे ना, पण राजश्री पाटील मूळ ह्या हिंगोली जिल्ह्यातले आहेत.
परंतु त्यांचं माहेर तर आपलं यवतमाळचंच आहे.
माहेर जरी दिग्रस असलं त्यांचं तरी त्यांचे मिस्टर पण हिंगोलीला खासदार म्हणून बरेच काही दिवस होते, म्हणजे एक वर्ष टर्म मध्ये होते. आता त्यांचं तिकीट सध्या ते नाकारलंय त्यांना पण तिकीट तिकडनं, जसं भावना गवळीचं इकडे नाकारलंय तसं. त्यामुळे विकासाचा जास्त वेग आता इकडे नवीन यालाच कळतंय.
जे उमेदवार 4 ते 5 पक्ष बदलतो तो स्वतःच्या स्वार्थासाठी, तर तो जनतेचा काय विकास करल याबद्दल काय बोलताय?
सध्या राजकारण त्याच्यावरतीच चालू आहे. जनतेशी काही घेणं नाही, कुठल्याच पक्षकाराला तर कुठल्याच घेणं नाही जनतेचं. राहिला विषय पक्षकाराचा, पक्षकार हा फक्त जे सत्तेसाठी चालू आहे सध्या तरी. कुठलाच व्यक्तीचं किंवा स्वतः फक्त लोकशाहीचं स्वातंत्र्य म्हणायलाच फक्त लोकशाही स्वातंत्र्य आहे. हालाकी असं काही नाही स्वातंत्र्य काही दिवसांना आता ते बी हिरावून गेलं जरी सारखं असं वाटतंय मला. हे स्वातंत्र्य हा फक्त लोकशाही पुरतंच मर्यादित राहणार होतं, आता मर्यादित राहणारही नाही ते काही गोष्टी. काम झालं, राम मंदिर बांधलंय ते चांगलं झालंय, जसं 370 हटवले आपले तेही चांगलं झालंय. अशा बऱ्याचशा गोष्टी काही आहेत की ज्या चांगल्या झाल्या बीजेपीच्या काळात. सर्वात सुंदर काम झाले म्हणजे रोडचे, जो हायवे झाला, समृद्धी हायवे झाला किंवा आपले हे रोड झाले, हे त्यांच्या काळात हे सर्व चांगलं होतं.
मोदी गॅरंटी, मोदी पंतप्रधान व्हायलाच पाहिजे पुन्हा तिसऱ्यांदा. खूप म्हणजे खास काम करून राहिले तो
कशा प्रकारे, थोडं उदाहरण देता का?
शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या खात्यावर, मी शेतकरीच आहे, शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकतो, बाकीचे हो हो, माझे 3 महिन्यांनी 2000 टाकतात आणि बाकी पण त्यांच्या बऱ्याच योजना आहेत शेतकऱ्यासाठी.
अच्छा, आलेले आहे का तुम्हाला? अच्छा,
आणखी आणखी एकदा निवडून यायलाच पाहिजे.
बरं, इतर ठिकाणी तर शेतकरी असे म्हणतात की बा आमच्या खात्यात पैसे येत नाही, अशा प्रकारचं बरंच आपण जे सोशल मीडियावर किंवा इतर मीडियावर आपण बघतोच, तर त्याबद्दल ते सुद्धा शेतकरी आणि आपण सुद्धा शेतकरी, तर मग ते कशा प्रकारे तुम्ही मांडता विषय?
ते आता KYC केली नसेल, ते KYC सांगितली ना त्यांनी.
अच्छा.
बरेच शेतकऱ्यांना जे अशिक्षित आहेत ते KYC करत नाहीत, KYC करावं लागते. ज्यांनी KYC केली त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे येतात.
म्हणजे तुमचं मत हे महायुतीला जाणार?
हो हो, 100%.
महायुती विकास करणार का?
हो, 100% करणार, त्याच्याबद्दल काहीच नाही. मोदी गॅरंटी आहे 100%. आणि यावेळेस तिसऱ्यांदा मोदीच पंतप्रधान होणार ही माझी खात्री आहे.